पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
छत्रपती संभाजीनगर शहरातील हर्सुल परिसरातून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. पतीच्या त्रासाला आणि दुसऱ्या लग्नाच्या धमकीला कंटाळून एका तेवीस वर्षीय गर्भवती विवाहितेनं गळफास घेऊन आपलं जीवन संपवलं. आयेशा अरबाज शेख असं मृत विवाहितेचं नाव असून ती पाच महिन्यांची गर्भवती होती. विशेष म्हणजे तिच्या पोटात जुळी अपत्य होती. या पोटातील बाळांचाही या घटनेत मातेसोबतच मृत्यू झाला. आयेशा अरबाज शेख असं मृत महिलेचं नाव आहे, तर अरबाज सलीम शेख, सासू सायरा सलीम शेख आणि अलीम सलीम शेख सर्व राहणार भिवंडी मुंबई अशी आरोपींची नावं आहेत. पतीनं फसवणूक करून दुसरं लग्न करण्याची धमकी दिली आणि सासरच्या मंडळींनी हुंड्यासाठी शारीरिक आणि मानसिक छळ केला असा आरोप तक्रारीत करण्यात आलाय. आयेशाचा विवाह दोन हजार बावीस मध्ये भिवंडी येथील अरबाज शेखशी झाला होता. लग्नानंतर काही दिवसातच व्यवसायासाठी माहेरून सात लाख रुपये घेऊन ये यासाठी तिचा छळ सुरू झाला. आयेशा दुसऱ्यांदा गर्भवती असतानाही पतीनं तिला घराबाहेर काढून तेरा नोव्हेंबर रोजी माहेरी आणून सोडलं होतं. आता मला तुझ्यामध्ये रस नाही, मी दुसरं लग्न करणार आहे अशा धमक्या तिला सातत्यानं त्रास दिला जात होता. या त्रासामुळे ती प्रचंड मानसिक तणावात होती. मुंबईतील भिवंडीतून आयेशाला माहेरी छत्रपती संभाजीनगरमध्ये सोडण्यात आलं होतं. पंचवीस डिसेंबर रोजी आपल्या चिमुकल्या मुलाला आईजवळ सोडून आयेशानं बेडरूममध्ये साडीच्या साह्यानं गळफास लावला. आत्महत्येपूर्वी तिनं लिहिलेली सुसाईड नोट पोलिसांच्या हाती लागली आहे. मी कुठे येऊन फसले, मी लग्न का केलं, कोणाला मनात ठेवायचं असेल तर मनापासून ठेवा, केवळ नावापुरतं मनात ठेवू नका, I hate my life अशा शब्दात तिनं आपल्या वेदना मांडल्यात. पोटात वाढणाऱ्या जुळ्या बाळांसह आयेशानं घेतलेल्या या टोकाच्या निर्णयामुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली. आईच्या जाण्यानं तिच्या चिमुकल्या मुलावरचं आईचं छत्र कायमचं हरपलंय. हर्सुल पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.